नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. वसू मात्र एकटी साईडला जाऊन उभी असते. मिथून नेहमीप्रमाणे तिथे आलेला असतो आणि मिथून हसत सर्वांना म्हणतो की अरे वा, काय धुलाई केली ना तुम्ही ह्या तुम्ही लेकरांनी त्या दीपकची. काव्यासुद्धा तिथे आलेली असते आणि ती देखील स्मित हास्य करत असते. मिथून पुढे म्हणतो की एकदम धुतलेल्या कापडांची जशी इस्त्री आपण सरळ चकाचक करतो ना, अगदी तसा सरळ तुम्ही दीपकला केलेला आहे. वा मेरे करण अर्जुन, असं म्हणत त्या दोघांचं कौतुक मिथून करत असतो. तेव्हा सर्वजण आता हसत असतात. मानिनीसुद्धा तिथे असते. मानिनीला देखील आपल्या मुलांचं खूप अभिमान वाटत असतो. आपल्या लाडक्या लेकांकडे ती पाहतच राहते आणि म्हणते की खरंच तुमच्या दोघांचं ना कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मला ना तुमच्या दोघांचं खरंच खूप म्हणजे खूप म्हणजे खूप कौतुक आहे. मिथून लगेच म्हणतो, आम्हालाही वहिनी, अगं आम्हालाही अभिमान वाटतोच ना, कारण कोणाच्याही आया बहिणींकडे असं वाकड्या नजरेने पाहिले ना तर जशी गत केली पाहिजे अगदी तशीच वेल प्लॅन वेल प्लॅन त्याला मारलेला आहे माय गाईज, असं तो म्हणत असतो. तशीच हालत त्याची केली पाहिजे. पार्थच्या जोटीत पार्थच्या पाठीमध्ये तो जोरात थप्पड मारतो आणि पार्थ आता तोंडावरच पडणार असतो. तो स्वतःला सावरतो आणि जोरातच त्याला खोकला लागलेला असतो. सर्वजण म्हणतात, अरे काका हे काय चाललंय असं विचारतात. जेव्हा विचारतो, काका अरे शबास शबासकी देतोयस की धपाटे घालतोयस? तेव्हा मिथून म्हणतो, खानदेशी हात आहे, सरक गया ना इसलिए थोडा लोचा हो गया, असं तो कॉमेडी करत असतो. मानिनी म्हणते, हो हो बस झाले आता तुमची हिंदी. कल्पनालाही जरा कल्पनाला जरा ती फडकं आणायला सांगते. काव्या म्हणते की थांबा काकू मी आणून देते. त्यानंतर जेव्हा आता लगेचच त्याची स्वतःची पाठ चोळत असतो, कारण हल्ल्यामुळे तो खूप नर्वस झालेला असतो आणि त्याची पाठ दुखत असते. तर आपल्याला पाहायला भेटते की ऑल ओके ना असं पार्थ त्याला म्हणतो. पार्थने असं म्हणल्यानंतर पार्थ हा जीवाकडे पाहत राहतो. तेव्हा विचारतो की काय रे दादा काय पाहतोयस? मग मानिनी म्हणते की कधी कधी असे वाईट प्रसंग ना आपल्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन जातात. आता जीवाला कळतच नाही नक्की काय झालं आहे. तो विचारतो, म्हणजे काय म्हणतेस तू आई? दीपकमुळे ना आज माझी दोन्ही मुलं एकत्र आली. त्यांच्यामधल्या ज्या काही मिसअंडरस्टँडिंग होत्या त्या सर्व गळून पडल्या आहेत. हे माझ्या मुलांनी त्याला लढा दिला आणि मला खूप छान वाटत आहे असं म्हणून त्या दोघांचं कौतुक ती करत असते. आणि ती म्हणत असते की एकत्र राहा रे बाबांनो, तुम्ही एकत्र आहे, एकीचेच बळ खूप मोठं असतं. तुम्ही जसे लहानपणी एकत्र होत होतात ना तसे मोठेपणी देखील असेच राहावा. तुमच्या दोघांमधलं प्रेम कायम असेच राहू. मानिनी जुन्या आठवणी सांगू लागते. नंदिनी अगं एकाला अरे म्हटलं ना तर दुसरा लगेच का रे म्हणायचा. नंदिनी तुला माहिती नसेल, जीवाला ना एका कोणत्या तरी मुलाने शाळेमध्ये मारलं होतं, तर त्या मुलाने मारलं ना त्या मुलाची सायकलच पूर्ण आठवडाभर पंक्चर असायची आणि नंतर समजलं की त्या मुलाची सायकल पंक्चर करणारा दुसरा तिसरा कोणी नसून पार्थ दादा हाच होता असं मिथून म्हणतो. अरे वा वा क्या बात है.
असं म्हणत तो त्यांना चेअरअप करत असतो आणि कौतुक करत असतो. नंदिनी म्हणते, आई तुम्ही करेक्ट बोलताय, या दोघांना ना असं एकत्र पाहिलं तर खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर ती विचारते न त्यानंतर नंदिनी पार्थला जीवाला विचारते की कुठे लागले तर नाही ना तुम्हाला? जीवा म्हणतो नाही नाही. नंदिनीची जीवाविषयीची असणारी काळजी आता काव्याला खुपत असते, तिला वाईट वाटत असतं. जीवासुद्धा काळजीने नंदिनीला विचारतो की तुझा हात बरा आहे ना? नंदिनी म्हणते हो बरा आहे, आता ठीक आहे असं ती म्हणत असते. नंदिनी पुढे म्हणते की माझा नवरा माझ्यासोबत आहे, माझी बहीण माझ्यासोबत आहे, आणखी मला काय हवं आहे? ती कौतुकाने जीवाकडे पाहत असं म्हणत असते. काव्या जीवाकडे रागानेच पाहत असते. जीवासुद्धा हळूच काव्याकडे पाहत असतो. पार्थला या गोष्टीच्या आयडिया नसते, तो हसत असतो अगदी निस्वार्थीपणे. मानिनीला म्हणतो की आई पाहिलं ना नवरा बायकोंचं प्रेम ना कसं उतू चाललं आहे. अगं मग मानिनी आणि पार्थ हे दोघंही त्या दोघांवरती हसतात. काव्या रागातच जीवाकडे पाहत राहते. मिथुन म्हणतो बस झालं बस झालं, आता पुढं खूप मोठं काम आहे, तर आपापल्या रूममध्ये जावा, शॉवर खाली घ्या, शॉवर वगैरे घ्या, मस्त राहा. अगदी तो तिथून थंड डोक्याने तिथून निघून जावा असं तो म्हणत असतो. त्यानंतर आपल्याला खायला भेट पाहायला भेटते की थंड थंड आईस्क्रीम खाऊयात. तेव्हा जीवा आणि पार्थ आपापल्या रूममध्ये गेलेले असतात. काव्या आणि मानिनी मानिनी तिथे राहिलेले असतात. त्या दोघीही तिथून आवरून घेत असतात. त्यानंतर मानिनी काव्याला म्हणते की अगं ताईला म्हणजे नंदिनीला तू वरती घेऊन जा असं म्हणून नंदिनीचा हात पकडून काव्याने तिला तिच्या रूमपर्यंत नेऊन ठेवलेलं असतं. इकडे वसू नुसती सगळ्यांकडे पाहतच राहते आणि एकदम शांत बसलेली असते. मानिनी तिला विचारते, वसुताई अहो तुम्ही एवढे का शांत आहात? तुमच्या भाच्याने आज कमालच केली. मुख्य म्हणजे जसं गेले ना तसे अगदी परत आले आहेत. तुम्ही ना उगाचच काळजी करत होतात असं म्हणून ती चांगला टोमणा तिला मारलेला असतो आणि तिच्यावरती हसते. वसूचा चेहरा अजूनच पडलेला असतो, कारण तिचा सगळा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. तिचा चेहरा पाहून मानिनी हसते आणि म्हणते, काय हो तुमच्या भाच्याने हे सगळं केलं तुम्हाला आवडलं नाही का? मला तर खूप आवडलं. माझ्या मुलांनी जे काही केलं ना ते खूपच आवडलं बाबा मला. कारण एक गोष्ट समजली आहे, नात्यांच्या नात्यांचा पुढचा घेर पडला ना की संसाराची गाडी आपोआप वेगाने धरते. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे यावर, असं मानिनी मुद्दा म्हणून विचारते आणि वसूकडे त्याचं उत्तर नसतं आणि ती रागातच तिथून निघून गेलेली असते. मानिनी मात्र पुन्हा एकदा गालातल्या गालात हसते आणि इथे आपल्याला पाहायला भेटलं की पुन्हा एकदा ही फॅमिली एकत्र आलेली आणि भाऊ भावांचं जे काही प्रेम आहे ते देखील आपल्या.